औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून मी सरकारचं लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, Andheri पूर्व येथील संभाजीनगर गृहनिर्माण संस्था या ठिकाणी जी झोपडपट्टी पुनर्वसन योजना चालू आहे ती विकासकांनी गेली 15 वर्ष अपूर्ण अवस्थेत ठेवलेली आहे. यामुळे ना त्या इमारतींना ऑक्युपेशन सर्टिफिकेट मिळतंय, ना तो संपूर्ण योजना ही रहिवाशांकडे हस्तांतरित होते. आणि जेव्हा हस्तांतरित होत नाही एखादी योजना तोपर्यंत त्याची मालमत्ता कर, वीज, पाणी अशी ज्या सामायिक सेवा आहेत त्या सगळ्यांच्या देयक विकासकांनी देणं हे कायद्यानुसार बंधनकारक आहे. मात्र विकासक तसे करत नाही आणि त्यामुळे महानगरपालिका आणि रिलायन्स एनर्जीच्या वतीने या वीज जोडणी, पाणी जोडणी ही खंडित करण्याचा प्रयत्न वारंवार होत असतो. अध्यक्ष महोदय, याबाबत माननीय गृहनिर्माण मंत्र्यांच्या दालनामध्ये एक बैठक होऊन निर्णय झाला की सगळी देयके विकासकांनीच भरली पाहिजेत, तरीही ते भरत नाहीत. आणि अशा अवस्थेमध्ये मध्यंतरी न्यायालयामध्ये प्रकरण गेले असताना न्यायालयामध्ये विकासकाच्या माध्यमातून खोटी माहिती पुरवण्यात आली आणि त्या खोट्या माहितीला झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाच्या वकिलांनी सुद्धा री ओढली आणि ती खोटी माहिती खरी आहे अशा पद्धतीचा बेबनाव तिकडे केला आणि यामुळे माननीय न्यायालयाने सदर देयके रहिवाशांनी भरली पाहिजेत अशा पद्धतीचा अंतरिम आदेश दिला. अध्यक्ष महोदय, या संदर्भामध्ये जे रिव्हिजन ॲप्लिकेशन झाला त्या रिव्हिजन ॲप्लिकेशन बाबत 3 तारखा होऊन गेल्या न्यायालयामध्ये, तरी सुद्धा अद्याप प्राधिकरणाच्या वकिलांनी खरी माहिती पुरवलेली नाहीये, आपला रिप्लाय फाईल केलेला नाहीये. अध्यक्ष महोदय, यामुळे होतंय काय की वारंवार रिलायन्स एनर्जीच्या वतीने वीज खंडित करण्याचा प्रयत्न होतोय.
ही विधानसभा आहे जितेंद्र आव्हाड साहेब, ही विधानसभा आहे, असे चालणार नाही जाहीर सभासारखं कामकाज.
अध्यक्ष महोदय, आज सकाळीच
इथे जाहीर सभासारखं कामकाज चालत नाही.
2 वेळेला आज सकाळीच 2 इमारतींची वीज खंडित करण्यात आली.
याला नियमावली आहे, नियमावली.
सुमारे 300 कुटुंबियांना याच्यामुळे अडचण निर्माण होणार आहे.
आता कचरा ज्याने केला त्याला बाहेर काढलं जाईल. आता जो कचरा उडवेल या विधानसभेत त्याला बाहेर काढलं जाईल.
अध्यक्ष महोदय, एकूण 1300 कुटुंबीय, जवळजवळ 5-1 हजार लोकवस्तीची ही योजना आहे आणि या ठिकाणी रहिवाशांवर अन्याय होतो आहे आणि त्यामुळे
आपण स्वच्छ भारत मिशन चालवतो, बिलकुल नाही. असलम शेख कचरा टाकायचा नाही. आपण कचरा टाकल्यामुळे बाहेर जाणार. असलम शेख आपल्याला वॉर्निंग देतो, मी आपल्याला वॉर्निंग देतो, आपल्याला मी वॉर्निंग देतो.
आपल्या माध्यमातून सरकारचे 3 गोष्टींकडे लक्ष वेधू इच्छितो. एक तर न्यायालयामध्ये खरी माहिती ही झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाने देणं आवश्यक आहे.
याचा पुढे कचरा उडवला त्याला बाहेर काढला जाईल. याचा पुढे कचरा उडवला त्याला बाहेर काढला जाईल.
दुसरी गोष्ट, रिलायन्स एनर्जीला शासनाने सांगण्याची आवश्यकता आहे की रहिवाशांच्या ऐवजी विकासकाकडून देय घेण्यात यावी आणि त्याचप्रमाणे प्राधिकरणाने या विकासकाला आदेश देऊन सुद्धा तो काम करत नसल्यामुळे विकासकाने ही देयकं भरली पाहिजे.
मी आपल्याला वॉर्निंग देतोय. या सभागृहामध्ये असा कचरा उडवता येत नाही. विजय वडेट्टीवार साहेब, विजय वडेट्टीवार, कचरा उडवणं ठीक नाही.
ते भरत नसेल तर विकासकावर कारवाई सरकारने करावी अशा या मागण्यांसाठी मी शासनाचे लक्ष वेधू इच्छितो.
या सभागृहाचा पावित्र्य राखण्याची सगळ्यांची जबाबदारी आहे.
अध्यक्ष महोदय, खूप खूप धन्यवाद.
यशोमतीताई.